नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझं साडी कलेक्शन. तर आप आज आपण बघूया माझं साडी कलेक्शन. तर मी आज तुम्हाला काठपदरी साड्या ज्या आहे माझ्याकडती सिल्कमध्ये, ते मी काठपदराच्या साड्याचं तुम साड्या तुम्हाला आज मी दाखवते आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, बघितल्यानंतर सांग कमेंट करून सांगा की माझ्या साड्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला काही नाही तो. तर मी तुम्हाला दाखवते आता. ही बघा, ही सिल्कमध्येच म्हणजे पूर्ण साड्या ह्या सिल्कमध्येच आहे. ब्ल्यू कलरची साडी आहे ही आणि त्याला असे पिंक कलरचे काठ आहे आणि पिंक कलरचाच पदर आहे ह्या साडीचा. डार्क असा नेव्ही ब्लूमध्ये कलर आहे हा, पिंकमध्ये काठ आहे आणि पूर्ण साडीवरती अशी बुट्टी आहे बघा, ही पूर्ण जरीचीच बुट्टी आहे. म्हणजे ही माझी खूप जुनी साडी आहे आणि ह्या साडीवर पिंक कलरचा ब्लाऊज आहे. घातल्यानंतर म्हणजे एकदम अशी चोपून बसते ही साडी. ही बघा, आता ही पण अशी ब्ल्यू कलरमध्ये साडी आहे आणि हिचे ना पिस्ता नाही, अशी पोपटी कलरमध्ये काठ आहे आणि काठावर असं जरीचे काठ आहे हिचे पण लाइनिंगमध्ये असा पदर आहे आणि मध्ये पूर्ण अशी बुट्टी आहे आणि तसाच त्याच्यावरती मेहंदी कलरचा ब्लाऊज आहे ह्या साडीवरती. हे बघा, ही साडी म्हणजे मला खूप आवडती आणि खूप छान साडी आहे ही. ही मी आमची वास्तुपूजा होती घराची तेव्हा मी ही साडी घेतली होती. आणि ह्या पिंक कलरचे काठे आणि पिस्ता कलरची साडी ही एका साईडनं अशी ब्रॉडमध्ये काठे या साडीला आणि एका साईडनं असे छोटे काठ आहे आणि पूर्ण शाईन करते ही साडी. म्हणजे मध्ये जे कुयरीचं डिझाईन जे दिसतंय ना ते पूर्ण याच्यामध्येच आहे, आपल्या जरीच्या धाग्यामध्येच केलेलं आहे. आणि हे असा पदर आहे बघा, याचा असा पूर्ण भरगच्च पदर आहे. आता व्हिडिओमध्ये थोडासा कलर वेगळा दिसतोय तो, नाहीतर असा डार्क पिंकमध्ये कलर आहे बघा तो. आणि अशी मध्ये वेली वेलीची अशी डिझाईन आहे या साडीवरती. आणि ह्या साडीवरचं ब्लाऊज प्लेनमध्ये आहे, असा पिंकमध्ये प्लेन आहे. हे बघा, ही एक साडी आहे. हे असं थोडा वेगळाच कपडा आहे या साडीचा. पिंक कलरचे काठ आहे आणि मध्ये असे चेक्स असल्यासारखे आहे बघा, याच्यावरती अशी चेक्सची डिझाईन आहे आणि याच्यावरती पिंक कलरचाच ब्लाऊज आहे.
हे बघा, ही रेड कलरची साडी आहे. व्हिडिओमध्ये थोडा वेगळा कलर दिसतोय, पण हा कलर आहे ना एकदम असा डार्क रेडमध्ये कलर आहे आणि मध्ये अशी बुट्टी त्या साडीवरती आणि असा पोपटी कलरचा पदर आहे बघा. पदरवर पण भरगच्च पदर आहे आणि पोपटी कलरचे असे काठ आहे या साडीचे. आणि याच्यावरती ह्या साडीवरती पोपटी कलरचा ब्लाऊज आहे. ही अशी पिंक कलरमध्ये आहे ही साडी आणि याचे ब्ल्यू कलरचे काठ आहे. ह्या साडीवर पण पूर्ण बुट्टी आहे आणि असा पदर भरगच्च पदर आहे याचा ब्ल्यू कलरचा. पूर्ण साडीवर बुट्टी आहे. हा कलर पण असा छान वाटतो, कॉम्बिनेशन छान वाटतंय हे. असा भरगच्च पदर येतो हिला. आणि ह्या साडीवरचा पण असा ब्ल्यू कलरमध्ये ब्लाऊज आहे, ब्ल्यू कलरचा आहे या साडीवरती ब्लाऊज. ही बघा, ही माझी पैठणी साडी आहे. ही प्युअर पैठणी आहे. हा कलर पण छान वाटतो आणि पैठणीमध्ये मला हाच कलर खूप आवडतो. पूर्ण साडीवरती अशी छोटी छोटी बुट्टी आहे. पदर बघा हिचा किती छान पदर आहे. पदरावरती अशी मोराची डिझाईन आहे. आमच्या इथे लग्न होतं, मी त्या लग्नाच्या वेळेस घेतलेली साडी ही. म्हणजे खूप शाईन करते ही साडी. आणि ह्या साडीवरचा ब्लाऊज रनिंगमध्येच आहे, म्हणजे साडीसारखाच ब्लाऊज आहे. हे बघा, ही अशी थोडी वेगळी साडी आहे, साऊथ इंडियन टाईप साडी आहे. पूर्ण म्हणजे ब्रॉकेटमध्ये आहे, पूर्ण मध्ये असं त्याला पूर्ण जरीचंच विणा आहे मध्ये पण आणि त्याच्यावर असे स्टोन चिटकवलेले आहे. आणि कपडा एकदम असा लाईट वेट कपडा आहे या साडीचा. असे मग स्टोन पण मध्ये मध्ये स्टोन भरपूर चिटकवलेले आहे तिला. आणि म्हणजे असे स्टोन आहे ते निघत पण नाही. मी ही साडी खूप वेळेस घातली आहे, म्हणजे मला आवडते ही साडी. अशी चोपून बसते ना तर छान वाटते. असं ग्रीन कलरमध्ये पदर आहे बघा या साडीचा. पदराला पण पूर्ण असं विविंग केलेलंच आहे आणि असे पदराला असे गोंडे आहे बघा साईडनं लावलेले. आणि ह्या साडीवरचा ब्लाऊज असा ग्रीन कलरमध्ये आहे.
एकदम म्हणजे अशी लाईट वेट साडी आहे वजनाला पण. ही बघा, ही अशी ब्ल्यू कलरची साडी आहे आणि याचे असे पिंक कलरचे काटे आणि जे मध्ये जे डिझाईन आहे ना हे पूर्ण जरीचंच आहे, हे पूर्ण जरीच आहे. आणि याचा पदर पण पूर्ण असा म्हणजे सेम कलरमध्ये आहे पण जरीमध्येच आहे. आणि ह्या साडीवरचा ब्लाऊज ब्ल्यू कलरचाच आहे, प्लेनमध्ये ब्ल्यू कलर आहे. ही साडी पण घातल्यावरती अशी छान वाटते, म्हणजे कलर छान वाटतो या साडीचा, कलर कॉम्बिनेशन उठून दिसतंय ते. हे बघा, ही एक साडी आहे, म्हणजे या साडीचा कपडा असा सिल्कमध्ये आहे पण एकदम अशी लाईट वेट साडी ही. ही साडी थोडीशी नॉर्मलशी अशी घातल्यानंतर फुगती आहे आणि ही साडी पण मला खूप आवडते. ह्या साडीवरचा ब्लाऊज सेम साडीसारखाच आहे. ही बघा, ही माझी कांजीवरम साडी आहे येल्लो कलरमध्ये आणि त्याला ब्ल्यू कलरचे काठ आहे. अशी मध्ये प्लेन आहे ही साडी. मी ही साडी म्हणजे घातली पण नाही अजून, पण ती ठेवून ठेवूनच खूप त्याच्यावरती आड्या पडल्यात, प्रेस करावं लागेल त्या साड्यांना. आणि असा भरगच्च या साडीचा पदर आहे. आणि या साडीवरचा ब्लाऊज पण ब्ल्यू कलरमध्येच आहे. हा कलर छान वाटतो, ही साडी पण खूप आवडते मला. हे बघा, ही सेमी पैठणी आहे, ही अशी सेमी पैठणी आहे, पोपटी कलरमध्ये आहे ही, म्हणजे मेहंदी कलर आहे, मेहंदी मेहंदी कलर आहे. आणि याची पण ब्ल्यू कलरचीच काठ आहे, ब्ल्यू कलरचाच पदर आहे या साडीला पण. आणि मध्ये अशी बुट्टी आहे आणि ह्या साडीवरचा ब्लाऊज असा ब्ल्यू कलरमध्येच आहे. ही बघा, ही डार्क अशी पिंक कलरची साडी आहे. थोडासा व्हिडिओमध्ये कलर थोडा वेगळा दिसतो हिचा, पण अशी डार्क कलर आहे हा. आणि हिचे काठा, हे बघा, हिच्या काठाला अशी मोराची डिझाईन आहे आणि मोर आहे ना एम्ब्रॉयडरी केलेले आहे, म्हणजे डिझाईन धाग्यानं वर्क केलेलं आहे याच्यावरती. आणि पूर्ण साडीवरती अशी बुट्टी आहे, बारीक बुट्टी आहे.
आणि हे बघा पदर, असं नेव्ही ब्ल्यू कलरचा पदर आहे आणि याच्या पदरावरती पण असं वर्क केलेलं आहे. हे वर्क पण खूप छान वाटतं. आणि या साडीवरचा असा नेव्ही ब्ल्यू कलरचाच ब्लाऊज आहे. ही साडी पण अशी वेअर केल्यानंतर म्हणजे अशी फुगत वगैरे नाही आहे, एकदम चोपून बसते. हे बघा, ही एक सेमी पैठणीच आहे आणि ही साडी मला खूप आवडते. म्हणजे साडी म्हणजे मला याचा कलर खूप आवडतो. माझ्याकडे सेमी पैठणी होती तरी पण मी ही परत एक सेमी पैठणी घेतली, कारण मला हा कलर खूप आवडला आणि त्या साडीपेक्षा ही साडी शाईन पण जास्त करते आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. वाईन कलर आणि त्याला ग्रीन कलरचे काठ खूप छान वाटते. आणि असा मध्ये ग्रीन कलरचाच पदर आहे तिला, पदर पण असा भरगच्च आहे आणि मध्ये म्हणजे पूर्ण साडीवर अशा मध्ये मध्ये बुट्टी आहे. आणि ह्या साडीवरचं ब्लाऊज पण ग्रीन आहे. हे बघा, ही माझी अशी शालू टाईप साडी आहे बघा, पूर्ण अशी भरगच्च आहे, पूर्ण साडीवरती ही बुट्टी आहे. म्हणजे या साडीचं खूप असं वजन आहे, पण घातल्यानंतर अशी चोपून बसते ही साडी. शालू टाईपच साडी ही. थोडासा असा याचा नेस्ता पदर जो असतो ना तो प्लेन आहे, तसा प्लेनच असतो तो. आणि साडीचा पदर हे बघा ब्ल्यू कलरमध्ये पदर आहे आणि पदर पण असा पूर्ण भरगच्च आहे. आणि ब्ल्यू ही साडी आहे ना तर मोरपंखी कलरची साडी आहे ती आणि त्याला ब्ल्यू कलरचे काठ आहे. आणि ह्या साडीवरचं ब्लाऊज ब्ल्यू कलरमध्ये आहे. हे बघा, ही साऊथ इंडियन टाईप साडी आहे. ही साडी म्हणजे लाईट वेट आहे, हिचं वजन म्हणजे घालायला खूप लाईट वेट आहे ही आणि अशा अंगाला पण अशी एकदम चोपून बसते. पूर्ण असं भरगच्च साडीवरती जे मध्ये जे डिझाईन दिसतंय ना ते पूर्ण जरीमध्येच आहे. ब्रॉकेट टाईप हे पूर्ण ब्रॉकेट आहे ते. काटा आणि साडी सेम आहे. ही साडी मला खूप आवडते. आणि ह्या साडीवरचं ब्लाऊज म्हणजे साडीसारखाच आहे, रनिंगमध्येच आहे. म्हणजे घातल्यानंतर अजिबात ही साडी फुगत नाही आहे. मी खूप वेळेस वेअर केली ही साडी. मला अशाच म्हणजे अशा लाईट वेट आणि अशा न फुगणाऱ्या साड्या आवडत्या. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. Thank you.